नमस्कार, BAKHARLive मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. गणेश उत्सवाच्या पार्श्वभूमीवर आपण पुण्यातल्या महत्वाच्या ganesh मंडळांच्या कार्यकर्त्यांसोबत बातचीत करतोय आणि आज आपण तुळशीबागचे विश्वस्त नितीन पंडित यांच्याशी बातचीत करणार आहोत. अ, खरं तर आपला विषयच आहे की कार्यकर्त्यांच्या मनातला गणेशोत्सव. सर, काय सांगाल, तुमच्या मनातला गणेशोत्सव नेमका कसा?
अ, खरं तर अ, सर्वप्रथम सगळ्यांचं स्वागत. अ, मी नितीन पंडित, तुळशीबाग गणपती मंडळाचा गेले पंचवीस तीस वर्ष काम करतोय एक कार्यकर्ता म्हणून, आणि त्यामध्ये अनेक स्थित्यंतरं झाली की मी गणेश उत्सव जवळनं अनुभवला, पाहिला, जगलो, कार्यकर्ता म्हणून काम केलं. पण त्याच्यामध्ये खूप अ, बदल होत गेलेत. म्हणजे नव्वदच्या दशकामध्ये, ऐंशीच्या दशकामध्ये अ, ज्यावेळेस सजावटीची कामं व्हायची ना, त्यावेळेस कार्यकर्त्याचा त्यामध्ये सहभाग असायचा. म्हणजे खिळे मारण्यापासनं, प्लॅस्टर कालवण्यापासनं कार्यकर्ते काम करत होते. एखादा प्रायमरी कलर द्यायचा असेल तर त्या शिल्पकाराबद्दल का काराबरोबर हे सगळे कार्यकर्ते एकजुटीने काम करायचे. कालांतराने काय झालं की ह्याच्यामध्ये थोडासा बदल झाला आणि कलाकाराची टीम की जे सगळं ह्या सजावटीची सगळी जी प्रोसेस आहे ते कलाकार करून डायरेक्ट येऊन मांडवामध्ये त्याचं इन्स्टॉलेशन करायला सुरुवात झाली. त्यामुळं त्या प्रोसेसमधनं कार्यकर्त्याचा सहभाग थोडासा कमी झाला. परंतु असं जरी असलं तरी कार्यकर्ता म्हणून जी कामं करावी लागतात ती कामं आहेतच. म्हणजे हे जरी बदल घडले असले तरी कार्यकर्ता म्हणून आम्हाला ज्या पद्धतीने गणेशोत्सवाचं काम करावं लागतं त्या पद्धतीने काम चालूच आहे. त्यावेळेस सोशल मीडिया नव्हता, वर्गणीचं प्रमाण दारोदारी वर्गणी मागाय मागणं मागितल्या जायची, त्यावेळेस एवढं पुन्हा वाढलं नव्हतं. आता मोठमोठे प्रायोजकत्व मिळतात. पूर्वीच्या काळी आम्ही घरोघरी मा वर्गणी मागून ज्या वर्गणीमध्ये उत्सव साजरा करत होतो, आता गणपती मंडळाला आपण कसे प्रायोजकत्व करू ह्यासाठी आम्ही काही काही कल्पना राबवत असतो. म्हणजे असे थोडेसे जे बदल झालेले आहेत. तर गणेश उत्सवाचा मूळ गाभा तोच राहिला आहे. गणेश उत्सव साजरा करणं, परंपरेने करणं, आपली संस्कृती जपणं, परंतु परंपरा ठेवून आधुनिकतेची कास धरणारा हा गणेश उत्सव झाला आहे असं मला वाटतं.
नक्कीच आपण पाहतोय की आता आपल्या तुळशीबाग ganesh मंडळामध्ये देखील आता सजावटीची कामं सुरू आहेत, सगळीकडे सजावटीची कामं सुरू आहेत. दुसरा प्रश्न असा आहे की आता सध्या पुण्यामध्ये गणरायांच्या पेक्षाही आता सजावट महत्वाचं वाटायला लागलं लोकांना, कार्यकर्त्यांमध्ये.
नाही, कार्यकर्त्यांमध्ये काय आहे, गणेश उत्सव एक मला असं वाटतं की प्लॅटफॉर्म आहे. म्हणजे लोकमान्य टिळक असतील, भाऊसाहेब रंगारे असतील, की त्यावेळेचे सगळे हे जे काही स्वातंत्र्य सेनानी मंडळी होती, तर स्वातंत्र्य प्राप्तीसाठीचा मूळ हेतू ठेवून त्यांनी गणेशोत्सव साजरा केला. आणि एकोणीसशे सत्तेचाळीसपर्यंत मग लोकांनी गणेश उत्सवाच्या माध्यमातून एकत्रीकरण करणं, स्वातंत्र्याचा लढा उभा करणं ही प्रमुख कारणं होती. काळाप्रमाणे ती बदलल्यानंतर गणेश उत्सवामध्ये मग मेळे व्हायला लागले, संगीताचे कार्यक्रम व्हायला लागले.
मग ह्या दशकानंतर आता मी सांगतो तुम्हाला, आमच्या मंडळामध्ये एकोणीसशे बावन्न सालापासून सजावट सुरू होती. म्हणजे मग गणेशोत्सव म्हणजे थोडंसं मनोरंजनात्मक कडे कल आला, म्हणजे चांगल्या भव्य दिव्य सजावटी करायच्या आणि मग ते लोक पाहण्यासाठी येत होते. मग त्याच्यामधनं प्रबोधन होण्यासाठी सुद्धा कल्पना पुढे आल्या. मग त्याच्यामध्ये शैक्षणिक प्रबोधन असेल, सामाजिक प्रबोधन असेल किंवा समाजामध्ये घट ज्वलंत घटणाऱ्या घटनांवरती प्रबोधन असेल, तर ganesh utsav एक त्या प्रकारचं माध्यम राहिलं. त्यामुळं ganesh उत्सवामध्ये दहा दिवसाचा गणरायाचं आगमन होतं, त्याची पूजा अर्चा होती, आरती केली जाते आणि गणपतीमध्ये सगळेजण एकत्र येतात. त्यामुळे ते कुटुंबासारखा तो उत्सव साजरा केला जातो. तो जरी सार्वजनिक असला तरी त्यामध्ये प्रत्येक कार्यकर्त्याचा, प्रत्येक घटकाचा समावेश होतो. त्यामुळे हे जे बदल घडत असताना आता आपण पाहिल्यानंतर की ganesh उत्सवाचा मूळ गाभा राहून त्याच्यामध्ये हे बदल घडतच राहणार, कारण आपली जी संस्कृती ते परिवर्तनाचा एक महत्त्वपूर्ण धागा आहे. काळाच्या ओघाप्रमाणे त्याच्यामध्ये स्थित्यंतर घडत असतात आणि त्याचप्रमाणे आत्ताच्या ह्या ganesh उत्सवामध्ये पण असे स्थित्यंतर घडतात.
म्हणजे आता परि परिवर्तन जर म्हणायचं झालं तर सजावट आणि एकूणच या सगळ्या गोष्टीला परिपूरक असं राहणार आहे. तर आता काय सांगाल की एकूणच सध्या ganesh उत्सवाची काय व्याख्या राहिली?
एका शब्दात सांगू का, ganesh utsav म्हणजे मॅनेजमेंट स्कूल आहे. खरं मॅनेजमेंट स्कूल आहे, कारण जे एम बी एचं शिक्षण आपल्याला कॉलेजमध्ये मिळतं ना, ते इथं ganesh उत्सवात मिळतं, कारण इथं कार्यकर्ता घडला जातो. आता कार्यकर्त्याकडे नव्वद दोन हजारच्या दशकामध्ये असं बघितलं जायचं की ज्याला काही कामधंदा नाही तो गणपती मंडळाचा कार्यकर्ता आहे, परंतु आता ही प्रतिमा खूप बदलली. आता त्याचंच उदाहरण तुम्हाला सांगू का की आत्ताचेच आपले केंद्रीय राज्यमंत्री माननीय मुरलीधर मोहोळ हे एका गणपती मंडळाचे कार्यकर्ते आहेत आणि तिथून त्यांचा तो प्रवास सुरू झाला, तो फार केंद्रीय राज्यमंत्र्यांपर्यंत झालाय. त्यामुळे ganesh utsav कार्यकर्त्याला आता सन्मानाने वागणूक दिली जाते, कारण गणपतीचं काम आणि ह्या पद्धतीने त्याच्याबरोबर सामाजिक काम. आता असे अनेक मंडळ आहेत की गणपती मंडळाच्या माध्यमातून गिनीज वर्ल्ड रेकॉर्ड पण केलेली मंडळं आहेत. म्हणजे गणपती नुसतं दहा दिवसापुरतं मर्यादित मर्यादित न राहता वर्षभर चांगल्या पद्धतीने गणपती मंडळाच्या माध्यमातून सामाजिक काम करणारे, समाजामध्ये बांधिलकीची जाणीव ठेवून काम करणारे अनेक मंडळं आहेत. त्यामुळं गणपती मंडळाची तुम्ही म्हटल्याप्रमाणे आता ती व्याख्या जर बघायला गेली तर ती खूप व्यापक स्वरूपात झाली आणि सन्मानाने कार्यकर्त्याला सन्मानाने वागणूक, पोलीस प्रशासन मिटिंग्स बोलवतात, महानगरपालिका असेल त्या मिटिंग्स बोलवतात, आयुक्त संदर्भात चर्चा केली जाते आणि हा उत्सव अधिकाधिक चांगल्या प्रकारात कशा होईल याच्यासाठी संदर्भात सगळेजण प्रयत्न करत असतात.
तुम्ही गणपती मंडळांचा विषय काढला. गणपती मंडळ म्हणले की कार्यकर्ते आले, पदाधिकारी आले, या सर्वांमध्ये मतभेद तर नक्कीच होत असतील एखादी नियोजन ठरवताना. तर यावेळेस अशा वेळेस जर मतभेद असतील आणि गणपती मंडळाचे कार्यकर्ते ज्यावेळेस फुटतात, एका मंडळाची वेगवेगळ्या मंडळांचे कार्यकर्ते जेव्हा फुटतात त्यावेळेस नेमकं त्यांच्यात काय असतं की म्हणजे नेमकं कारण काय असतं की मंडळ फुटतात? जेव्हा आपण पाहतो की एका मंडळाची दोन मंडळ होतात, अशा वेळेस काय असतं?
नाही, मतभेद सगळीकडे असतात आणि असावेत, कारण का मनभेद नसावेत. कारण मतभेद असले तर एक चांगली आपण म्हणतो ना हेल्दी चर्चा होते. आणि हे बघा, सार्वजनिक गणपती उत्सव मंडळ आहे ना, लोकशाही पद्धतीने चालतं. इथं प्रत्येक कार्यकर्त्याला मताचा अधिकार असतो आणि त्याचं मत मांडण्याचा त्याला हक्क पण असतो. त्यामुळं प्रत्येक कार्यकर्त्याचा विचार मांडला तर प्रत्येक कार्यकर्त्याच्या विचारांप्रमाणे तर चालता येत नाही. त्यामुळं कुणीतरी दुखावला जातो, कुणीतरी सुखावला जातो. परंतु मला नाही असं वाटत की ह्या एवढ्याशा कारणावरून एखादा मंडळ फुटून जात असेल. आता काही ठिकाणी अत्यंत टोकाची जर काही झाली तर त्याचा अनुभव असा मला आला नाही, कारण मी गेले पंचवीस तीस वर्ष या कामात काम करतोय. आमचे बरेच मतभेद होतात. इवन यावर्षी आमचं विश्वस्त मंडळ नवीन आले तर आमच्या सिनियर लोकांनी ज्येष्ठ उलटं स्वतःहून सांगितलं की नाही, नवीन मुलांना चान्स द्या, कारण ही प्रोसेस झाली पाहिजे, त्या लोकांना हा उत्सव कळला पाहिजे, त्यांना उत्सवातल्या या सगळ्या ज्या घडामोडी असतात त्या समजल्या पाहिजेत, म्हणून त्यांना आम्हाला विश्वस्त मंडळावरती घेण्यात आलं. आणि हाच एकोपा आणि सामोपचार हेच हा गणपती मंडळ शिकवतं असं मला वाटतं. त्यामुळं यदा कदाचित कधी दोन मंडळांमधनं म्हणजे एखादं मंडळ फुटून असेल तर त्याचा तर आम्हाला अनुभव त्या पद्धतीने नाही आहे, पण आमच्यातला जो अनुभव आहे तो खूप चांगल्या पद्धतीने येतो. आमचे जे सिनियर्स लॉबी असतात ते आम्हाला अनुभवातून ते मार्गदर्शन करत असतात, नवीन कार्यकर्ते घडत असतात आणि ह्या मंडळाची दिवसेंदिवस कार्यकर्त्यांची संख्या वाढत चालली. इथले तुळशीबागेतले व्यापारी सुद्धा या उत्सवात सहभागी होत असतात. वर्षभर इथं व्यवसाय करतात, पण दहा दिवस ह्या गणपतीसाठी, ह्या बाप्पासाठी एक सेवा म्हणून ते इथं कार्यरत असतात.
तर आता आपण येऊया विसर्जनाकडे. म्हणजे अनंत चतुर्दशीच्या दिवशी आपण पाहतो की पुण्यामध्ये अठ्ठेचाळीस तासन तास मिरवणूक चाललेली असते. या मिरवणुकीबद्दल तुम्हाला काय वाटतं?
नाही, पहिली गोष्ट पुण्यातली विसर्जन मिरवणूक अठ्ठेचाळीस तास नाही, उशीर होतो, तीस बत्तीस तेहतीस असे ते होत असतात.
मागील दोन वर्षापूर्वी घडलं होतं.
हां, नाही त्यावेळेस काय आलं होतं की कोविड नंतर दोन वर्ष झाली नव्हती, वीस आणि एकवीस, आणि एकदम बावीसला काय झालं, निर्बंधमुक्त गणेशोत्सव चा सुरू झाला. त्यामुळं त्या काळामध्ये लोकांचा उत्सव होता, मंडळांचा उत्सव होता, पण त्यावेळेस अठ्ठेचाळीस पण तास नाही, म्हणजे I think मला तर ते आठवत नाही. पर एनिवे विसर्जन मिरवणूक ही वेळेमध्ये संपवायसाठी आम्ही प्रयत्न करत असतो. यावर्षी पण तुळशीबाग मंडळ त्यामध्ये अग्रभागी आहे की पथकांची जी संख्या आहे, जी ज्याप्रमाणे सगळ्यांची असतात त्याप्रमाणेच आमचे पथकं असतील, परंतु त्या पथकामध्ये संख्या असेल, अंतर पडू न देणं आणि मुवमेंटमध्ये म्हणजे मिरवणूक सुरू झाल्यापासून एका जागेत न थांबता ती कशी हलती राहील की जेणेकरून आपल्याला वेळेचं कमी वेळेत आपण त्या विसर्जन मार्गावरती जाऊ यासाठी आम्ही यावर्षी निश्चित प्रयत्न करणार आहोत.
नक्कीच आपण पाहतोय की आता आपण तुळशीबागेची मूर्ती जर पाहिली तर अतिशय विशाल अशी मूर्ती आपल्याला पाहायला मिळते. नेमकं काय याच्या मागचं कारण आहे, तुळशीबागची गणपतीबद्दल काय सांगाल?
नाही, तुळशीबागेची जी मूर्ती आहे ना ती पुणे शहरामध्ये सर्वात उंच मूर्ती म्हणून ओळखली जाते आणि त्या मूर्तीला सुप्रसिद्ध शिल्पकार आहेत विवेक खटावकर सर यांनी ती एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी साली तयार केली आहे. Vivek Khatavkar sir J J school school of आर्टला G D art करत होते आणि जी डी आर्ट झाल्यानंतर ज्यावेळेस ते पुण्यात आले आणि त्यांचे वडील म्हणजे त्यांचे गुरुच होते कलामहर्षी डी एस खटावकर सर, त्यांना त्यांनी विचारलं की मला आता शिल्पकलेचा श्री ganesha करायचा आहे तर मी काय करू, म्हणजे मला असं पहिलं असं शिल्प करायचं की जे गणपतीचं असेल आणि असं शिल्प करायचं की ते खूप प्रसिद्ध होईल. तर त्या पद्धतीने त्यांनी मग कल्पना मांडल्यानंतर त्यांनी सांगितलं की अशी अशी मूर्ती आपल्याला करायची आहे. आणि मग ह्या तुळशीबाग जी आत्ता आपण गणपती बघतोय चौदा फुटी हेमाडपंथीची, ती ती मूर्ती साकारली. आणि मग त्यामध्ये विवेक खटावकर सरांना त्यावेळेस थोर गानपत्य कैलासवासी तात्यासाहेब गोडसे यांचाही आशीर्वाद होता. आणि मग खटावकर सरांची जी विवेक खटावकर सरांनी त्यांचं जे पहिलं शिल्प केलं ते हे म्हणजे तुळशीबाग गणपती, आणि ती आजतागायत पुणे शहरामध्ये सर्वात मोठी मूर्ती म्हणून ओळखली जाते. आणि ह्या मूर्तीचं वैशिष्ट्य म्हणजे ही हेमाडपंथी पद्धतीची असून पूर्ण फायबर ग्लासमध्ये तयार केलेली आहे. आणि ह्या मूर्तीवरती चांदीचे आभूषण जवळजवळ दोन दोनशे ते अडीचशे किलोचे चांदीचे आभूषण आहेत.
नक्कीच खूप खूप धन्यवाद सर, खूप सुंदर माहिती आपण दिलीत. तर आपण नक्कीच पाहतोय की आपण अशाच वेगवेगळ्या ganesh मंडळांच्या कार्यकर्त्यांसोबत बातचीत करणार आहोत. पुण्याहून विश्वजित भालेराव, BAKHARLive.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी बखर लाईव्हच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.